हॅलो, हाय, नमस्ते. कसे आहात सर्वजण? तर आज आम्ही चाललेलो आहोत गावात ते.
माझी जी महिन्याच्या महिन्याला इन्कम येते ते इन्कमचे पैसे काढण्यासाठी. तुम्हाला पण येते.
आणि बघा कसं वातावरण आहे पावसाचं, सगळीकडे हिरवळ आहे. कॅनेलला पण पाणी आलं होतं आणि मी भैयाला घेऊन चालले बघा गावात. तर हे पैसे काढून आता मी आप्पाजवळ आणून देणार आहे. आणि असं बघा सरळ कॅनेलने गेलं की हायवे लागलेलाच आहे, तुम्हाला गाडी दिसली असेल. तर बघा ही गाडी, असं गाड्या समोरून आल्यावर तर मला लय भीती वाटते बाबा. आमचं गाव कसं आहे बघा, सगळीकडे हिरवंगार वातावरण आहे आणि व्ह्यू पण मस्त आहे, एक नंबर व्ह्यू आहे. आणि मी व्हिडिओ शूट करत होते ना, तर सगळे गावातले माझ्याकडे बघायला लागले होते, त्याच्यामुळे मी हळूच मोबाईल खाली घेत होते. आणि हे आहे आमचं दुकान, सलून दुकान आहे. आणि बघा इथं आलेली आहे बँक ऑफ इंडियाची शाखा आहे ही. तर बँक ऑफ इंडियामधून पैसे काढणार होते मी, तर पैसे घेतलेले आहेत. आम्ही निघालो घराकडं आणि थोडासा उशीर झाला, अंधार पडलाय. आणि तुमचे पण येतात का नाही सांगा कमेंट करून. तर बघा ती लाईट ते दिसतं तिकडं वसते आमची, ही सगळं शेत आहे, इकडं कॅनेल आहे. आणि अंधारचा बघा कसा व्ह्यू दिसते एकदम भयानक. आणि इथं आम्ही घरी आलेलो आहोत. गौरी कशी बघते बघा, आमचा राजा पण पळत आलाय. आणि आता मी काय करते, हे पैसे नेऊन आपाजवळ देते. आपाची रिॲक्शन बघूया कशी ते. आणि बघा आपा काय म्हणतात आता.
हा,
<laughs> तर आपाला हे पैसे मी दिलेले आहेत, एका कामासाठी पाहिजे होते त्यांना. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया नंतरच्या व्हिडिओसोबत. बाय.